नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय आपण महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 30 जुलै. 30 जुलैचे महत्वाचे आपल्याला घडामोडी पाहायचे मित्रांनो, जे आपल्याला उपयुक्त असणारा घटक आहे. ठीक आहे मित्रांनो, आपल्याला पहिला आज तारीख आहे 30 जुलै. 30 जुलैचे महत्वाचे आपण पॉइंट पाहतोय. मित्रांनो, आजचा दिवस आहे इंटरनॅशनल फ्रेंडशिप डे. लक्षात ठेवा, युनोने हा घोषित केलेला दिवस आहे इंटरनॅशनल फ्रेंडशिप डे. माहित असावा, आजचा आंतरराष्ट्रीय फ्रेंडशिप डे हा दिवस साजरा केला जातो. मित्रांनो, आजकालचा प्रश्न होता की विधान परिषद निवडणुकीत निवडून आलेल्या निर्वाचित सदस्यांचा कोणत्या दिवशी शपथविधी झाला आहे? तर उत्तर होतं 28 जुलै रोजी शपथविधी झालेला आहे. हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चलो मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न म्हणजेच आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन केव्हा साजरा केला जातो? तो उत्तर आहे 29 जुलै रोजी साजरा केला जातो. मित्रांनो लक्षात ठेवा, आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन हा 2010 सालापासून आपण साजरा करतो, आपल्याला माहित असावा. मित्रांनो, जे सेंट पीटर्सबर्ग रशियामध्ये समितीमध्ये 29 जुलैचा तारीख निर्णय झाला. लक्षात ठेवा, सेंट पीटर्सबर्ग रशिया येथे, सेंट पीटर्सबर्ग लक्षात ठेवा, पीटर्सबर्ग रशिया इथे लक्षात ठेवा हा निर्णय झाला होता. हे सुद्धा पॉइंट. आणि मुख्य उद्देश काय होतं की टायगर म्हणजे वाघांची संख्या ना मित्रांनो दुप्पट करणे. काय करणे? दुप्पट करणे हा त्यांचा टार्गेट होता. मग वाघाचं शास्त्रीय नाव काय? पॅन्थेरा टायग्रीस. काय नाव आहे? पॅन्थेरा टायग्रीस. लक्षात, टायग्रीस हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे आपल्याला. पॅन्थेरा टायग्रीस लक्षात ठेवा. आणि व्याघ्रगणना दर 4 वर्षाने केली जाते. किती? दर 4 वर्षाने. आणि जगाच्या 70% वाघ, फक्त 70%, जगाच्या 70% वाघ एकट्या आपल्या देशात आहे, इंडियामध्ये, लक्षात ठेवा, एकट्या भारतात आहे. आणि आपल्याला टायगर स्टेट म्हटलं, टायगर स्टेट लक्षात ठेवा, टायगर स्टेट म्हटलं तर कुणाला म्हणतात सर? MP ला म्हणतात, मध्य प्रदेशला म्हणतात. हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. वाघांना वाचवून सरकारने प्रयत्न केले आणि 1969 मध्ये सर्व प्रकारच्या जनावरांच्या कातडी देण्यावर बंदी घातली. लक्षात ठेवा, कधी? 1969 मध्ये. हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. आणि 1972 म्हटला तर लक्षात ठेवा, 1972 हा वन्यजीव संवर्धन कायदा आहे. लक्षात ठेवा, एक एक पॉईंट देतो, तुम्ही मस्त लिहून घेत जा मित्रांनो, कारण की महत्वाचा पार्ट आहे. वन्यजीव संवर्धन कायदा 1973 हा जो आहे प्रोजेक्ट टायगर, लक्षात ठेवा, प्रोजेक्ट टायगर सुरू करण्यात आला आणि 2010 पासून व्याघ्र दिन म्हणून घोषित करण्यात आला. हे सगळे पॉईंट आपल्याला माहित असणं मित्रांनो खूप गरजेचं आहे, जेणेकरून प्रत्येक प्रश्न हा आपल्याला महत्वाचा आहे. मग कितवा प्रोजेक्ट आहे लक्षात ठेवायची गोष्ट आपण पाहायला गेल, टायगर प्रोजेक्ट जर म्हटलं, प्रोजेक्ट टायगर म्हटलं तर हा 50वा प्रोजेक्ट टायगर आहे यंदाचा, लक्षात ठेवा, 50th, म्हणून खूप मुख्य लक्षात ठेवा, माहिती असणं लक्षात ठेवायची गोष्ट आहे, महत्वाचं. आणि मुख्यालय कुठे असेल तर भारतामध्ये एप्रिल 23 मध्ये सुरू झालं होतं, लक्षात ठेवा, हा एक पॉईंट महत्वाचा. आणि यात प्रोजेक्ट टायगर मध्ये एकूण टोटल जर पाहायला गेलं 96 देश सदस्य आहेत. किती? 96 देश सदस्य आहेत. मग देशात एकूण व्याघ्र प्रकल्प किती आहेत सर? 55 आहेत. परवा आपण घेतलं होतं 55 व्याघ्र प्रकल्प कोणतं सर? ढोलपूर करौली व्याघ्र प्रकल्प राजस्थान, लक्षात ठेवा. ठीक आहे, पॉईंट महत्वाचा आहे. आणि पेपरला प्रश्न आला की भारताचा सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प कोणता आहे तर महाराष्ट्रातलं बोर आहे ना. सर्वात लहान म्हटलं तर कोणता? बोर, बोर व्याघ्र प्रकल्प लक्षात ठेवा, महाराष्ट्रातले लक्षात ठेवा. महाराष्ट्रात एकूण 6 व्याघ्र प्रकल्प आहेत, मी सगळं लास्ट टाइम घेतलंय. नवेगाव, नागझिरा, गोंदिया, बोर, वर्धा आहे लक्षात ठेवा, आहे की नाही? बोर, वर्धा, सह्याद्री, सांगली, सातारा, कोल्हापूर, मेळघाट, अमरावती, पेंच कुठे आहे? नागपूर आहे लक्षात ठेवा, आणि ताडोबा अंधारी चंद्रपूरमध्ये. ठीक आहे, हे सुद्धा सर्व आपल्याला पॉईंट आपण कव्हर अप केले होतं, लक्षात ठेवा. प्रत्येक पॉईंट आपण घेतला होता वाघावरती. ठीक आहे, आणि आता सुद्धा आपण ते कव्हर करण्याचं काम केलं. ठीक आहे, अखिल भारतीय फुटबॉल महासंघात 24 मध्ये खेळाडूचे नावे जाहीर केले असून सर्वोच्च खेळाडूचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? मित्रांनो हा एक पॉईंट महत्वाचा आहे की बाबा कोणाला मिळालेला आहे असा प्रश्न विचारला गेलाय. फुटबॉल फेडरेशन जर पाहायला गेला 2024 सर्वोत्कृष्ट पुरुषांमध्ये पाहायला गेला लिलियान जुवाला, म्हणजे कोण? हा लिलियान जुवाला यांना सर्वोत्कृष्ट पुरुष गटामध्ये त्यांना लक्षात ठेवायची गोष्ट आहे, सलग दुसऱ्या वर्षी त्यांना बेस्ट सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. आणि महिलांमध्ये पाहायला गेलं, महिला फिमेल मध्ये पाहायला गेलं तर इंदुमती, कोण सर? इंदुमती यांना मिळालेला आहे. इंदुमती लक्षात ठेवायची गोष्ट आहे. त्याचं आडनाव आहे कथीरेन्स, लक्षात ठेवा, कथीरेन्स लक्षात ठेवा, फिमेल मध्ये त्यांना मिळालेला आहे. ठीक आहे, आता सर्वोत्कृष्ट फुटबॉल पुरुष प्रशिक्षक म्हटलं सर तर खलीद है ना, खलीद यांना मिळालं सर्वोत्कृष्ट पुरुष प्रशिक्षक म्हटलं. आणि महिला प्रशिक्षक म्हटलं शुक्ला दत्त आहे काय ते, महिलांमध्ये प्रशिक्षक म्हटलं तर कोण आहे? शुक्ला दत्त आहे. आणि पुरुषांमध्ये म्हटलं तर प्रशिक्षक कोण आहे? खलीद जमील यांना मिळालेला आहे. हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. चलो पुढे जाऊया. नेक्स्ट पॉइंट आहे, राष्ट्रीय जलजीवन अभियानाअंतर्गत किती ग्रामीण कुटुंबांना नळाच्या पाण्याची जोडणी दिली जाणार आहे? ठीक आहे, राष्ट्रीय जलजीवन अभियान जुलै 24 पर्यंत 15 कोटी ग्रामीण, किती? 15 कोटी जुलै 24 पर्यंत लक्षात ठेवा, जुलै 2024 पर्यंत 15 कोटी ग्रामीण कुटुंबांना नळाच्या पाण्याची जोडणी केली जाणार आहे. हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपण जर पाहायला गेलं हे मिशन 2019 ला, 2019 मध्ये लक्षात ठेवा 3 कोटी जनतेला पाण्याचा नळ दिला गेला होता. किती कोटी? 3 कोटी. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, 3 कोटी. आणि पुढील 5 वर्ष 15 कोटी दिले गेलेले आहेत. आणि जलशक्ती मंत्री सध्या कोण आहे? CR Patil आहेत. जलशक्ती मंत्री कोण आहेत सर? CR Patil आहेत. हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आतापर्यंत 8 राज्य आहे ना आणि 3 केंद्रशासित प्रदेशांना 100% नळ वाटप केला आहे. प्रत्येकाला नळ मिळालेला आहे. यामध्ये गोवा आहे, तेलंगणा आहे, हरियाणा आहे. गोवा, तेलंगणा, हरियाणा आहे की नाही? मग गुजरात आहे, पंजाब आहे, गुजरात आहे, पंजाब आहे, हिमाचल प्रदेश आहे. झाले किती? 6 राज्य झाले, लक्षात ठेवा. मिझोरम, अरुणाचल प्रदेश, मिझोरम, अरुणाचल प्रदेश लक्षात ठेवा. मिझोरम, अरुणाचल प्रदेश, पुदुचेरी, दादरा नगर हवेली लक्षात ठेवा. आणि पाहायला गेलं अंदमान निकोबार बेट आहे. हे सगळं डोक्यात ठेवलं की आपल्याला पॉइंट टू पॉइंट कळतं की कोणता पॉइंट कोणता आहे, कुठे महत्वाचा आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढचा प्रश्न घेऊया आपण. ठीक आहे, आशिया महिला कप 2024 कोणत्या देशाने जिंकला? आता परवाच झाला होता, आपल्या सर्वांना माहिती आहे, लक्षात ठेवा. आशिया कप महिला जर पाहायला गेला श्रीलंका विजेता आहे आणि उपविजेता जर पाहायला गेला आपला देश आहे भारत देश आहे की नाही, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, जेणेकरून प्रत्येक पॉइंट टू पॉइंट आपल्याला कव्हर करणं गरजेचं आहे. ठीक आहे, 19 जुलै ते 28 जुलै, 19 जुलै टू 28 जुलै दरम्यान ह्या स्पर्धा झाल्या होता. ठीक आहे, एक पॉइंट महत्वाचा आहे. मग हा कुठे झाला? तर श्रीलंकामध्ये मॅच झाला. ठिकाण कोणतं सर? श्रीलंका, लक्षात ठेवा है ना, श्रीलंकामध्ये ह्या मॅचेस झाल्या होत्या. एक पॉइंट खूप महत्वाचा आहे. टोटल जर पाहायला गेलं फायनल मॅच मध्ये भारताने 165 रन केले इंडियाने आणि श्रीलंकाने 167 रन केले आणि मॅच जिंकली. ठीक आहे, एकूण मॅच टोटल 15 झाल्या, एकूण संघ एकूण 8 होते, लक्षात ठेवा. 8 मध्ये कोण कोणतं? बांगलादेश होता, भारत होता, श्रीलंका होता. हे 4 देश तर फिक्स असणारच हो. ठीक आहे, नंतर कोण असणार? मलेशिया, लक्षात ठेवा. नंतर कोण सर? पाकिस्तान. 1 2 3 4 5 झाले. नंतर कोण आहे सर? मलेशिया नंतर मग काय थायलंड, थायलंड आणि UAE है ना, थायलंड लक्षात ठेवा, UAE लक्षात ठेवा आणि नेपाळ है ना. एकूण 8 देश इथे सहभागी होते. मग भारताचे कर्णधार कोण होते? हरमनप्रीत कौर होते, लक्षात ठेवा. हरमनप्रीत कौर होते, लक्षात ठेवा, भारताचे कॅप्टन, लक्षात ठेवा, कर्णधार. आणि श्रीलंकाचे कोण होते? चामारी अथापाथू, लक्षात ठेवा, चामारी अथापाथू. मग असा प्रश्न आला, आशियाई क्रिकेट काउन्सिलचे मुख्यालय कुठे आहे सर? कोलंबो मध्ये आहे, लक्षात ठेवा. कुठे आहे सर? कोलंबो मध्ये आहे, लक्षात ठेवा. हा एक पॉइंट महत्वाचा आहे. आणि आशियाई क्रिकेट असोसिएशन किंवा आपण बोलतो त्याला अध्यक्ष कोण आहेत, तर ह्याचे ACC चे अध्यक्ष कोण आहेत, तर जय शहा हे आशियाचे अध्यक्ष आहेत. हे सुद्धा पॉइंट आपल्याला महत्वाचा आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. अलीकडेच कोणत्या देशाने आपला पहिला हवामान बदल कायदा पास केला आहे? हा एक व्यापक कायदा आहे जो मोठ्या ग्रीन हाऊस गॅस उत्सर्जित करण्यासाठी मर्यादा निश्चित करते. मित्रांनो ग्रीन हाऊस थोडासा महत्वाचा एक पार्ट आहे, लक्षात ठेवा, जो आपल्याला प्रत्येक देशाला महत्वाचा असा एक घटक बनलेला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर पाहायला गेल्याचं उत्तर आहे दक्षिण आफ्रिकेने हा कायदा केलेला आहे. पहिल्यांदा दक्षिण आफ्रिकेने केलेला कायदा आहे. दक्षिण आफ्रिकेने ग्रीन हाऊस वायू उत्सर्जनाचे नियमन करण्यासाठी पहिला हवामान बदल कायदा लागू केला आहे. पॅरिस हवामान कराराशी त्याचे पूर्णपणे एकदम पद्धतशीर कायदा आहे. कायदा मुख्य प्रदूषकांसाठी उत्सर्जन मर्यादा म्हणजे काय म्हणतो, उत्सर्जन मर्यादा अनिवार्य करतो आणि हवामान बदलांना संबोधित करण्यासाठी स्थानिक धोरणांची आवश्यकता आहे, म्हणून त्यांनी कायदा केलाय. दक्षिण आफ्रिकेच्या मुख्य ऊर्जा स्रोत असलेल्या कोळशाचे उत्सर्जन कमी करणे आणि प्राथमिक उद्दिष्ट आहे त्यांचं, आणि त्यामुळे लक्षात ठेवा सर्वोच्च कार्बन डायऑक्साईड उत्सर्जनापैकी एक तो बनते आणि कृषी, वाहतूक, उद्योग सारख्या प्रमुख क्षेत्रांसाठी उत्सर्जन लक्ष्य निर्धारित करतो. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, त्यासाठी हा कायदा त्यांनी पहिल्यांदा केला, लक्षात ठेवा, आणि बेस्ट कायदा केला असं आपल्याला म्हणता येईल, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपल्याला हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. मग यू कोण केलंय? साऊथ आफ्रिका, दक्षिण आफ्रिकेने कायदा केलाय. ठीक आहे, वैद्यकीय सेलिब्रिटी व्यावसायिक आणि मेडिकोच्या आंतरराष्ट्रीय संमेलनानिमित्त आयोजित समारोहात कोणत्या भारतीय व्यक्ती जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला? तर उत्तर आहे केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांना हा पुरस्कार मिळालेला आहे, है ना. राष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध वैद्यकीय व्यावसायिक आणि लक्षात ठेवायची गोष्ट आहे, नमूद महान म्हणजे ना खूप चांगलं काम केलं त्यांनी, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि त्यासाठी त्यांना एक दुर्मिळ उदाहरण आहे की म्हणजे लोकसभेत लोकप्रिय जे आहे त्यात सुद्धा त्यांनी चांगलं काम करण्याचं, एक मोठं काम करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. जे आपलं म्हणतो ना जीवन पुरस्कार का देण्यात गेला आहे, डायबिटीलॉजी, डायबिटीस केअर आणि डायबिटीस रिसर्चच्या प्रगतीसाठी त्यांना केलेल्या अनुकरणीय समर्पणाबद्दल हा पुरस्कार दिला गेलेला आहे. कुठे कुठे? डायबिटीस रिसर्च, डायबिटीस केअर, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, डायबिटीलॉजी आहे ना, डी लक्षात ठेवायची गोष्ट आहे, यासाठी हा पुरस्कार त्यांना दिला गेलेला आहे, हे लक्षात असू दे. ठीक आहे, जितेंद्र सिंग एक चांगले म्हणजे डायबिटीलॉजिस्ट आहेत आणि चांगलं काम सुद्धा त्यांनी आपल्या देशात केलेलं आहे, त्यासाठी हा त्यांना पुरस्कार दिला गेला आहे. पुढे नेक्स्ट पॉइंट आहे, युनेस्कोने कोणत्या देशाच्या वादग्रस्त सदोष सोन्यांच्या खाणींची सांस्कृतिक वारसा स्थळ म्हणून नोंद करण्याचा निर्णय घेतला? तर उत्तर आहे जपान देशाच्या. लक्षात ठेवा, जपान जो देश आहे त्या जपान देशाच्या वादग्रस्त सदोष सोन्याच्या खाणींची सांस्कृतिक वारसा म्हणून नोंद करण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या महायुद्धात कोरियन मजुरांवर अत्याचार केल्याच्या गडद इतिहासाच्या प्रदर्शनात देशाने, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, यांचा समावेश करण्यास सहमती दर्शवली आणि हा निर्णय टोकियो आणि सोलमधील संबंध सुधारण्याचे संकेत आहे. आहे ना. उत्तर जपानमधील निगाटा किनाऱ्याजवळ एका बेटावरील सुमारे 400 वर्ष कार्यरत होती आणि 1989 बंद होण्यापूर्वी एकेकाळी जगातील सर्वात मोठी सोन्याची उत्पादकता होता आणि जपानच्या युद्धकाळात कोरियन मजुरांच्या गैरवर्तनाशी देखील जोडलेले होते. मित्रांनो, खूप काही पॉईंट सांगायची इच्छा असते मला, पण जेवढं जमतं तेवढं मी कव्हर करण्याचं काम करतो. आणि जपानने लक्षात ठेवा युनेस्कोच्या यादीमध्ये घोषित केलेलं आहे. खूप काही पॉईंट्स माहिती तर खूप वर्षापासून हा माझा अभ्यास आहे, तो अभ्यास मी तुमच्यासमोर फक्त उभा केला, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी कोणत्या विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी 309 कोटी देण्याची घोषणा केली? तर उत्तर आहे कलावा कुर्ती. लक्षात ठेवा, 309 कोटींचा देण्याचा उद्देश केला मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी. लक्षात ठेवा, कलावा कुर्ती है ना, 309 कोटी देण्याची घोषणा केली. आणि श्रीशैलम महामार्गावरील स्थित कोत्रा सर्कल येथे जयपाल रेड्डी, कुणाचा? जयपाल, लक्षात ठेवा, जयपाल रेड्डी यांचा पुतळा अनावरण केला आहे, कांस्याचा पुतळा अनावरण केला, लक्षात ठेवा. ते जयपाल रेड्डी पाहायला गेलं तर 5 वेळा लोकसभेचे ते सदस्य होते, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, आणि तेलंगण चेवेल्ला मतदारसंघाचे ते प्रतिनिधित्व, कुठे? चेवेल्ला या मतदारसंघाचे ते प्रतिनिधित्व करत होते आणि त्यांचा पुतळा तिथे लावला आणि 309 कोटी एका मतदारसंघाला देण्याचं त्यांनी काम केलेले आहे. कोण? जयंत रेड्डी यांनी, लक्षात ठेवा, आता सध्याचे तेलंगणाचे मुख्यमंत्री. ठीक आहे, हा चौथी बिमस्टेक बहुक्षेत्रीय तांत्रिक आणि आर्थिक सहकार्यासाठी बे ऑफ बेंगॉल है ना इनिशिएटिव्ह सुरक्षा प्रमुखांची बैठक 27 जुलै रोजी दरम्यान म्यानमारच्या राजधानी नेपितव येथे झाली. पासून या बैठकीत भारताचे प्रतिनिधी कोण हजर होते? तर उत्तर असेल अजित डोवल हे हजर होते. मित्रांनो, अजित डोवल गेले होते, लक्षात ठेवा, ते प्रतिनिधी म्हणून गेले होते, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, फोर्ब्सच्या सल्लागार यादीनुसार जगातील सर्वात धोकादायक शहर कोणते आहे? आपल्याला प्रश्न विचारलाय तर काराकास व्हेनेझुएला हे सगळ्यात धोकादायक शहर आहे. तर का सर? की ऍक्च्युली फोर्ब्स सल्लागार जे आहे, समिती जी आहे, एक संस्था आहे, लक्षात ठेवा, है ना, की बाबा गुन्हेगारी हिंसाचार, राजकीय अस्थिरता, आर्थिक आव्हाने या सर्वांचा समावेश असलेली घटक आहे, लक्षात ठेवा. आणि त्यानुसार 1 नंबरवरती कोण आहे? काराकस, व्हेनेझुएला. मग आपल्या दिल्लीचा आणि मुंबईचा नंबर लागतो का? हो लागतो ना. दिल्ली ही 12व्या क्रमांकावरती आणि मुंबई ही 14व्या क्रमांकावर आहे जगामध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे. म्हणजे ऍक्च्युली फोर्ब्स म्हणलं की खूप जबरदस्त आहे. त्यांच्या सल्ल्यानुसार सगळ्यात धोकादायक कुठला आहे 1 नंबरला, तर काराकास व्हेनेझुएला हे ठिकाण आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे. पुढे मित्रांनो, 2024-25 साठी आशियाई आपत्ती पूर्वतयारी केंद्राचे अध्यक्षपद कोणत्या देशाला मिळाले? तर आपला देश भारत देशाला मिळाले. आपला प्यारा देश, लक्षात ठेवा, आपला महत्वाचा देश आपल्या भारत देशाला मिळालं, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. पुढे मित्रांनो की ओपन एआय सर्वोत्तम शोध इंजिन म्हणून कशाचा शोध लावलाय, तर लक्षात ठेवा सर्च जीपीटीचा शोध लावला आहे, है ना. सर्च जीपीटीचा शोध लावला आहे हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. सर्च जीपीटी है ना. याचं प्रमुख वैशिष्ट्य काय की सर्व काही जे आहे ते फास्टेस्ट आपल्याला पूर्ण सर्च करून मिळेल, लक्षात ठेवा, असं ते सांगितलं गेलं आहे, है की नाही. ओपन एआय सर्च जीपीटी थेट त्यांच्या चॅट जीपीटी प्लॅटफॉर्म जोडायचं आहे असं त्यांचं टार्गेट आहे. ऍक्च्युली थोडीसं आपण मागे गेलो तर नोव्हेंबर 2022 मध्ये गुगल बिंग नोव्हेंबरमध्ये जेव्हा चॅट जीपीटी बाहेर आले तेव्हा लक्षात ठेवा मायक्रोसॉफ्टने बिंग इंजिनचा ओपन एआयचे तंत्रज्ञान वापरले आणि मे मध्ये गुगलने नवीन नवीन तंत्रज्ञान आणले. पण पाहायला गेलं तर ओपन जे एआय बद्दल जर पाहायला गेलं त्यांनी डिसेंबर 2015 मध्ये ती सुरुवात केली होती. कधी? ओपन एआय, लक्षात ठेवा, डिसेंबर 2015 मध्ये त्याची सुरुवात केली होती. हे सुद्धा माहित असणं आपल्याला थोडंसं एक एक पॉईंट खूप महत्वाचे तुझे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे शेखर कपूर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मित्रांनो शेखर कपूर यांची नियुक्ती करण्यात आली आहे हे आपल्याला माहित असणं खूप महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, शेखर कपूर हे व्यक्तिमत्व आहेत आणि फेमस पर्सन, लक्षात ठेवा, त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आणि मित्रांनो आजचा प्रश्न आहे की नुकतेच प्रथमच इंडिया हाऊसचे उद्घाटन कोठे झाले? इंडिया हाऊस पॅरिस, नवी दिल्ली, वॉशिंग्टन डीसी यापेक्षा वेगळं उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की हे उत्तर काय असणार आहे. मित्रांनो सगळे ते सगळे प्रश्न घेण्याचा परिपूर्ण प्रयत्न केला, खूप छान प्रश्न आहेत, सगळे महत्वाचे प्रश्न आहेत. आणि मित्रांनो जे कोण आपल्या युट्यूबला कोण जॉईन नसेल तर मित्रांनो सगळ्यात पहिले सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक गोष्ट आपल्या रोजच्या रोज नवनवीन करंट अफेअर मिळत जाईल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. धन्यवाद, thank you मित्रांनो.